गारपीट आणि पावसाचा तडाखा यामुळे Bhadgaon तालुक्यातील गुढे येथे केळी, लिंबू, कांद्यासह इतर फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गुढे येथे आज दिनांक 6 मे 2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यासह गारपीट पावसामुळे केळी, लिंबू, कांदा, ज्वारी, बाजरी व मका या पिकांचे मोठे नुकसान झाले. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे काढणीला आलेली शेती पिके उद्ध्वस्त झाली असून शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. कृषी व महसूल विभागाने तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
मुसळधार पावसाने केळी, लिंबू व इतर पिकांचे अतोनात नुकसान करून टाकले व पार शेतकऱ्याचे कंबरडे मोडून टाकले. तरी शासनाकडे मी महसूल व कृषी विभागाकडे मागणी करतो, तात्काळ पंचनामे करून काहीतरी मदत करावी व
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.